नमस्कार मित्रांनो, ym Marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे ज्या काय नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारासाठी. आता जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांनी बऱ्याच जणांनी मला या ठिकाणी कमेंट केली होती की सर, आम्हाला आमचा मोबाईल नंबर बदलायचा आहे, तर आमचा मोबाईल नंबर आम्ही कसा बदलतो? तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला मोबाईल नंबर बदलण्यासाठी आजच्या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. तर या ठिकाणी यासाठी कोण कोण पात्र असणार आहेत, कोणकोणते बांधकाम कामगार पात्र असणार आहेत. त्यानंतर आता पहा, या ठिकाणी गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे, तर बरेच बांधकाम कामगार यासाठी पात्र असणार आहेत. तर संपूर्ण कष्टकरी जे काही कष्ट करत आहेत, प्लंबर आले, गवंडी आले, मिस्त्री आले, लेबर आले, जे काही कष्टकरी कामगार आहेत या ठिकाणी नोंदणी करू शकतात. नोंदणीच्या या ठिकाणी आपण लिस्ट पण दिली आहे, म्हणजे तुम्हाला त्या लिस्टमध्ये तुम्ही कामगार असाल तर तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला कोणत्या प्रकारे आपल्याला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे, तुम्हाला संपूर्ण डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला पहिल्यांदा मोबाईल नंबरचं काय महत्त्व आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुम्ही नोंदीत केलेल्या मोबाईल नंबरचं काय महत्त्व आहे, तुमचं आधार कार्डचं काय महत्त्व आहे, संपूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. तुम्हाला लाभ कशामुळे मिळत नाही किंवा लाभ मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं हे संपूर्ण डिटेल माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पहा, बऱ्याच जणांना पैसे मिळाले होते पाठीमागं, बांधकाम कामगाराच्या खात्यावरती पैसे डायरेक्ट ट्रान्सफर झाले होते, अकाउंटवरती पैसे आले होते, भरपूर जणांच्या अकाउंटवरती पैसे पण आले होते. पण या ठिकाणी पहा, काय कामगारांना पैसे भेटले नाहीत. त्या ठिकाणी काही ना काही अडीअडचण आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो कोणते कोणते बांधकाम कामगारांना पैसे भेटले होते त्यांची लिस्ट पण आपल्याला या ठिकाणी पाहता येते. त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर कोणकोणत्या बांधकाम कामगारांना जे आहे ते पैसे भेटले नव्हते त्यांची या ठिकाणी लिस्ट बघूयात. पहिल्यांदा ज्या बांधकाम कामगारांना पैसे मिळाले नव्हते अशा बांधकाम कामगारांची लिस्ट बघूयात, म्हणजे आपल्याला जे आहे ते कशामुळे भेटले नाहीत या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. काही कारण आहे त्या ठिकाणी पहा, चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्या बांधकाम कामगारांनी चुकीचे बँक तपशील दिलं होतं त्यांच्या बँकेमध्ये पैसे जमा झाले नाहीत. अशा लाभार्थ्यांची यादी 22/11/2023 पर्यंत आपल्याकडे अपडेट झालेले आहे. आपल्याकडे म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी कोणी पण पाहू शकतं, ज्यांना पाहिजे त्यांनी या ठिकाणी ही लिस्ट पाहू शकतात. तुम्हाला काय करायचे आहे, ज्यांना पैसे जमा झाले नाहीत त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा जो आहे तो तुमचं बेनिफिशरी नाव म्हणजेच बांधकाम कामगाराचं नाव लाभार्थ्याचं, पहिल्यांदा जिल्हा, त्यानंतर लाभार्थ्याचं नाव, अकाउंट नंबर तुम्ही कोणता दिला तो अकाउंट नंबर, IFSC code, त्यानंतर सर्च करायचं आहे. हे संपूर्ण तुम्ही ऑप्शन भरून सर्च केलं की नंतर तुम्हाला काय खाली यायचं आहे, तर या ठिकाणी जे आहे ते खाली तुम्हाला या ठिकाणी सिरियल नंबर दिसेल, तारीख, अर्जदाराचं नाव, तुमचा जिल्हा आणि रिझन ऑफ फेल्युअर म्हणजे तुम्ही तुमचे पैसे कशामुळे भेटले नाहीत.
तर आता आपण हे पहिल्यांदा बघितलं कोणत्या कोणत्या कामगारांना पैसे भेटले नाहीत आणि काय कारण होतं. तर या ठिकाणी आपण बघूयात आता ज्या बांधकाम कामगारांना पैसे भेटलेत अशा बांधकाम कामगारांची आपण लिस्ट बघूयात. तर या ठिकाणी पहा, खाली जे आहे ती खालच्या साईडला आपल्याला आता बॅक येऊयात आणि बॅक आल्यानंतर जे आहे ते आपल्याला डबल जे आहे ते तीन रेषेवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर डबल जे आहे ते आपल्याला या ठिकाणी विविध लाभाचे वितरणमध्ये जायचं आहे आणि खाली या ठिकाणी पहा विविध लाभाचे वितरण 22/11/2023 पर्यंतची लिस्ट आहे. आणि या ठिकाणी ज्या बांधकाम कामगारांना किती रुपये भेटले आहेत तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो आहे तो या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर अर्जदाराचे नाव, अकाउंट नंबर, IFSC code आणि सर्च हे ऑप्शन टाकायचे आहेत. आणि तुम्हाला जर पैसे भेटले असतील तर या ठिकाणी तुमचं खाली नाव येईल आणि तुमचं संपूर्ण या ठिकाणी जे आहे ते माहिती येईल, कारण किती रुपये भेटलेत हे पण या ठिकाणी पाहता येते. पहिल्यांदा सिरियल नंबर, त्यानंतर तारीख, अर्जदाराचं नाव, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा आणि जे काय आहे अमाऊंट म्हणजे तुम्हाला किती रुपये भेटलेत. तर बऱ्याच बांधकाम कामगारांना त्यांचे भेटलेले पैसे या ठिकाणी दाखवते, कोणाला 5,000, कोणाला 10,000. स्कॉलरशिप असेल तर या ठिकाणी 2,500पासून स्कॉलरशिप सुरू होते, लाख रुपयापर्यंत जाते, लाखाच्या पुढं समजा. ते संपूर्ण डिटेल तुम्हाला या पाहता येणार आहे. ज्यांना घरकुल भेटले त्यांच्या घरकुलाची रक्कम पण या ठिकाणी पाहता येणार आहे. तर संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो ज्या बांधकाम कामगारांना पैसे भेटले त्यांची लिस्ट या ठिकाणी पाहता येते आणि ज्या बांधकाम कामगारांना पैसे त्यांच्या बँक तपशिलामुळे भेटले नाहीत अशाची पण लिस्ट आपण बघितलेली आहे. तर दोन्ही लिस्ट बघितल्या, ज्यांना पैसे भेटले त्यांना त्यांची लिस्ट बघितली, ज्यांना पैसे भेटले नाहीत त्यांची पण लिस्ट आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे लिस्ट पाहू शकता. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घेणं महत्त्वाचं गरजेचं आहे. तुम्हाला मोबाईल नंबर लिंक कसा करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर बांधकाम कामगारांनी या ठिकाणी पैसे कुणालाही न देता तुम्ही डायरेक्टली तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिसला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकतात. म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल कधी कोणत्या ठिकाणी जे कॅम्प भरणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र घेऊन जायचं आहे, संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या मेन ऑफिसवर. आता या ठिकाणी पहा, जिल्ह्याच्या ऑफिसवर जाण्यासाठी बऱ्याच बांधकाम कामगारांची तारंबळ उडत होते. मागील या ठिकाणी अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री कामगार मंत्री खाडे साहेबांनी, सुरेश खाडे साहेबांनी सांगितले आहे की तालुक्यावर या ठिकाणी जे आहे ते सेतू केंद्र उभारणार आहेत. तर सेतू केंद्रावरती तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी कामगारांचे जे काय प्रॉब्लेम असेल, जे काय अडचण असेल ते आपल्या तालुक्यावरच या ठिकाणी संपूर्ण आपले जे आहे ते प्रश्न मिटणार आहेत. तुम्हाला कुठं जास्त लांब पळापळी करायची गरज नाही. एकदम सुविधा आपल्यासाठी चांगली होत आहे, कामगारांसाठी सुविधा एकदम भारी होत आहे. कामगारांना दिलासादायक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या तालुक्यावरच त्यांना जिल्ह्यावर जायची गरज नाही. जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी त्यांना भरपूर वेळ लागत होता, तर जवळच्या तालुक्यावर त्यांना त्यांचा जो तालुका आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांचे प्रश्न, कोणाला स्मार्ट कार्ड भेटले असेल तर स्मार्ट कार्ड तुम्ही घेऊ शकता, नोंदणी करायची असेल तर नोंदणी होईल, नूतनीकरण करायचं असेल नूतनीकरण होईल. जे काही तुमचे काम असेल ते आता तुमच्या तालुक्यावर त्या ठिकाणी होणार आहेत.
तर अशा प्रकारे तर आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती बघितली. तुम्हाला या ठिकाणी आता सांगतो की आपला मोबाईल नंबर कसा आपल्याला चेंज करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आपला मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, तिथून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं तर जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लिंक दिलेलं आहे तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायची, तिथून तुम्ही डायरेक्टली मोबाईल नंबर चेंज करू शकता. तर त्या अगोदर तुम्हाला मोबाईल नंबर कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला यूज करता येतो, म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला वापरायला लागतो त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. आपलं जे बांधकाम कामगाराची ऑफिशियल वेबसाईट आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ऑफिशियल वेबसाईट, त्या ठिकाणी तुम्हाला बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते दोन ऑप्शन भेटतात. ते म्हणजे तुमचं जे आहे ते आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर, हे दोन या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा गरजेचा असतो. आणि हे जे आहे ते तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला आधार नंबर मोबाईल नंबर टाकूनच जे आहे ते तुम्हाला प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करता येते. या ठिकाणी दुसरं ऑप्शन नाही, तुमच्याकडे मोबाईल नंबर तुमचा असायला गरजेचं आहे, त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर नोंदणी करून घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी आपण काय करूयात, आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊयात. टेलिग्राम चॅनलचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून तुम्ही आपण टेलिग्राम चॅनलवर जाऊयात आणि टेलिग्राम चॅनलवरून जाऊन ते लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर लिंक कसा करायचा आहे हे तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी आपण लिंकवर क्लिक करून या ठिकाणी आलो आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ऑफिशियल या ठिकाणी पेज पाहत आहोत आणि त्यानंतर जे खालच्या साईडला आहे ते चेंज मोबाईल नंबर या ठिकाणी इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय काय मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी पाहिजे त्या ठिकाणी पहा, संपूर्ण A to Z माहिती सांगूयात. या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते तुमचं नाव टाकायचं आहे, फुल नाव, त्यानंतर आधार क्रमांक, रजिस्टर नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर तुमचा डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमची जन्मतारीख, IFSC code बँकेचा, अकाउंट कोड, अकाउंट नंबर हे संपूर्ण टाकून खाली तुमचा मोबाईल नंबर जे आहे ते दोनदा टाकायचा आहे. New mobile number, confirm mobile number आणि संपूर्ण टाकून खालच्या साईडला जे आहे ते अपडेट मोबाईलवरती या ठिकाणी अपडेट मोबाईल नंबरवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला अपडेट मोबाईल नंबर करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण अशी माहिती सांगितलेली आहे आणि तुम्हाला ही लिंक जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. YM Marathi group टेलिग्रामचा आहे, ते त्यात जॉईन करा आणि जॉईन झाल्यानंतर आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला नवीन नवीन माहिती भेटत असते, त्यामुळे ते जॉईन करा आणि नंतर जे आहे ते तुम्ही तुमचं मोबाईल नंबर या ठिकाणी चेंज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल की आपला मोबाईल नंबर कसा चेंज करायचा आहे आणि कोणकोणते लाभ कसे घ्यायचे ते संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगितली आहे. आणि असेच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इथून पुढे पण असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, एवढं व्हिडिओ संपूर्ण पाहून सुद्धा तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतीलच तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा की तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका आहेत किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे किंवा काय अडचण आहे.
नक्कीच त्या कमेंटचं उत्तर देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करू किंवा त्या ठिकाणी जर उत्तर भेटलं नाही त्या ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा प्रश्न आपल्याला विचारू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढं पण अशाच नवनवीन माहितीविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीचं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.